सकाळी उठून पाहिलं तर पाऊस येत होता. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. दोन तीन दिवस झाले गोव्याला खूपच पाऊस आहे. आज होता शनिवार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. शार्वीला पण स्कूलला सुट्टी होती, मग काय सर्व कामं निवांत चालू होती. काहीच सकाळची घाई गडबड नव्हती आणि धावपळ पण नव्हती. मग काय सर्व कामं रिलॅक्स चालू होती. शार्वी तर अजून झोपलेलीच होती. पटकन मी आज आंघोळ केली आणि मस्तपैकी हेअर वॉश केला. हेअर वॉश केल्यामुळे आज खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटत होतं. मिस्टरांची पण सकाळी सकाळी पूजा झाली आणि मग काय ते मला म्हणाले, शार्वीला पटकन उठवून आंघोळ करून घाल, मी पटकन तिला पण मंदिरात घेऊन जातो. त्यांना सकाळी सकाळीच मंदिरात जायचं होतं, कारण की संध्याकाळी गर्दी असते, सकाळी लवकर दर्शन होईल असा त्यांचा विचार होता. मग काय मी पटकन शार्वीला उठवल्यानंतर आणि छानपैकी तिची आंघोळ करून दिली. ते दोघं पण मस्त मंदिरात गेले आणि मग मी इकडं माझं स्वतःचं आवरायला घेतलं. रोजच्या धावपळीमुळे तर स्वतःसाठी काही वेळच भेटत नाही. म्हटलं आज स्वतःसाठी थोडासा वेळ काढू आणि स्किन केअर करायला सुरुवात करू. स्किन पण खूप खराब झाली होती. ह्या धावपळीमध्ये स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच भेटत नाही. आणि सकाळच्या याच्यामध्ये काय आपण कामाच्या याच्यामध्ये गुरफटून जातो आणि मग काय एखादं काम राहून गेलं ना तर ते राहूनच जाते. रोज माझ्यासोबत असंच होतं. आज मग काय थोडंसं रिलॅक्स होतं, पटकन मी आवरायला सुरुवात केली. स्वयंपाक पण माझा बाकी होता आणि सर्वच गोष्टी बाकी होत्या. सुट्टी असल्यावर काय मग काय असंच असतं, टाइमपास थोडासा, गप्पा गोष्टी. आमच्या घरात तसंच काय वातावरण होतं. हे दोघं पण गेले होते मंदिरात. घरात नुसती शांतता होती. शार्वी आज घरी म्हटलं जास्तच त्रास राहणार, नुसती बडबड गडबड गोंधळ. आता ती नव्हती म्हणून थोडंसं घरात शांतता होती, त्यामुळे पटकन म्हटलं आवरून घेऊया. पूजा पण मला थोडीशी माझी करायची होती, मग पूजा पण करून घेतली मी. आणि मग नंतर काय ते यायच्या अगोदर थोडेसे नाश्त्यासाठी भजी केले होते. भजी पण मग नाश्ता वगैरे झाला आणि मग जेवण केलं. कारण की शार्वीच्या पप्पांना पण नऊ दिवस उपवास आहे, त्यांचा काही स्वयंपाकच नव्हता, ते संध्याकाळी जेवतात. मग काय आमच्या दोघींचा स्वयंपाक होता, त्यामुळं काय एवढं कामाचं टेन्शन नव्हतं. भजी वगैरे खाल्ले आणि संध्याकाळ कधी झाली कळालंच नाही.
तिकडे बस.
संध्याकाळी उपवासासाठी केली होती साबुदाणा खिचडी आणि बटाट्याची भाजी. मस्तपैकी आम्ही जेवायला बसलो आणि इकडे शार्वी देवी होऊन बसली होती. ती सांगत होती मी देवी आहे.
जेवण कर.
आता ती सध्या रील्सचं ट्रेंड पाहते ना, त्याच्यामध्ये देवीचे मेकअप वगैरे, तर ती सांगत होती मी देवी आहे, माझ्या पाया पडा.
कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे?
आणि मी तिला सांगते की आता तू जेवण करून घे, तुला नैवेद्य दाखवलाय.
देवी का तू? देवी, नैवेद्य दाखवला, जेवण करून घ्या.
आमच्या घरात तर सध्या आता असंच आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
देवी आहे का तू?
नाही कमदी बाप्पा.
गणपती बाप्पा आहे. जेवा मग.